हे गाय, सो कसे आहात तुम्ही? तर मी आजचा ब्लॉग हा मराठीमध्येच बोलणार आहे, कारण की आम्ही आज चाललो आहे गडावर आणि आम्ही चाललो आहे तिकडं ज्योत घ्यायला. सो तुम्हाला मी सगळं दाखवेल तिकडं काय काय करणार आहे आम्ही आणि ज्योत आणल्यावर ते सगळे धावत धावत आणणार ज्योत. सर चला, तुम्हाला मी सगळे शूट्स दाखवणार तिकडले.
इंद्रजीवी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. गगन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम राज है.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, गणपती बाप्पा.
एकवीरा माऊली तुझ्यामुळे तिथे सोन्याचा उगवला. एकवीरा माऊली तुझ्यामुळे तिथे सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. वीरा तुझा भगत आहे खरा, तुझा सांगते गो एक वीरा, तुझा भगत आहे खरा. बसली काले डोंगरावर, तुझी भगत बसावर. बसली काले डोंगरावर, तुझी नजर बसावर.
तुझी ओटी भरवला. रंगलाय गो सारा कोळीवाडा, तुझी ओटी भरवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाने सजवला.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मर्दाची संगत लावून शान.
तुफान अभिमान नाच करू.
बसू जीव शिवबाच्या पायावरी.
गनीम असू दे
काळ लाग जहरी,
नाचू ठयठया
त्याच्या डोसक्यावरी.
पोलादी मुठीन दुश्मनाचे, पोलादी टाचन तुडवून शान.
स्वराज्य सद्गुराम राज्या परी.
सो हे गाईस, तर आता वाजलेत रात्रीचे 3:30. तर आम्ही आता आलोय पेनला पोचलोय मुल्क जंजिरापासून. तर आता बघा आम्हाला हा हॉटेल भेटलाय. काय याचं नाव? कोकण हॉटेल. या ना, या आमचे दादा आहेत, येताना आमच्यासोबत आले. हे बघा आमचे दादा हे.
हाय गाईज,
हा माझा मित्र आणि हा आमचा दादा. तर आता आम्ही इथं निघणार जेवण. सर तुम्हाला सगळे मी सिनेमॅटिक शूट दाखवेल जेवणाचे. अजून रस्त्याचे तर मी काढू शकलो नाही कारण की खूप रात्र आहे आणि आम्ही आलोय या टेम्पोमध्ये. दिसतोय का हा टेम्पो? तर हा टेम्पो आम्ही आलोय खूप रात्रीमधनं अडचण करून आलो त्याच्यामुळं. तर चला तुम्हाला मी जेवणाचे शूट्स दाखवतो. तर भेटूया पुढे.
पनीर टिक्का.
ही आमची माणगावची आहे पनीर टिक्का.
कांदा. कारण की नवी मुंबईमध्ये महाराजांची मूर्ती सगळ्यात मोठी चौक इथंच आहे वाशीमध्ये. तुम्हाला मी सगळं हे सिनेमॅटिक शूट दाखवेल याची शिवाजी महाराज.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर.
जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. म्हणूनच पाहुनी छत्रपतींचे तेज झुकल्या सर्वांच्या नजरा, पाहुनी छत्रपतींचे तेज झुकल्या सर्वांच्या नजरा. जन्मदिनी राजे तुम्हाला मानाचा मुजरा, जन्मदिनी राजे तुम्हाला मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
खूप सुंदर, खूप सुंदर, एक नंबर.
प्रौढ प्रताप कुलंतर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
DJ Vaibhav in the mix.
नतमोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
छान आहे पण मूर्ती. सुंदर आहे. किती फूट आहे पूर्ण हे? वरून शिवासन सुंदर केलं. याच जागी होते. आणि मशाल कुठून आणतात ही ज्योत? किती मुलं कोण होते गँग ती? बोलो सगळे, सगळे 15 बोलो सगळे वर. किती वेळ लागला?
जा रे रोहित जा.
सगळे तुम्ही होता सगळे गँग. क्या बात आहे. 10 पण का तू धावलास का नक्की? वा. शिवज्योत सगळे तुम्ही आणले. वा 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 वा. किती किती वेळ पळाला तरी? अर्धा अर्धा तास सगळे. हे 10 तास अगोदर किती दिवस आले? रात्री किती वाजता? 12 पर्यंत आला? सकाळी आला. अच्छा, सुंदर सुंदर. 10 तास तुम्ही स्वतः? क्या बात. ते काल फक्त वाशी चौकापर्यंत पळालं तर कळलं की ते किती कठीण असतं. हो, ते वाशी मी काल वाशी चौकापर्यंत घेऊन आलो तिकडे थोडंफार. तुमचे हात सुरक्षित आहेत का? छान. यांच्यावर एक फोटो घे माझ्यासोबत. घ्या सगळे घ्या.